नमस्कार, मी सोनाली, swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत कटाची आमटी. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची ते पाहिलं आहे. पुरणपोळी आहे म्हटल्यावर कटाची आमटी तर झालीच पाहिजे. उद्या होळी आहे म्हटल्यावर सगळ्यांच्या घरी पुरणपोळी तर बनलीच जाणार. मग सोबत ह्या पद्धतीने तुम्ही कटाची आमटी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मात्र मला सांगायला विसरू नका. रेसिपी थोडी तरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. कटाची आमटी बनवण्यासाठी प्रथम लागतं ते म्हणजे येळवणी. हे येळवणी कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. येळवणी आपलं तयार आहे. आता कटाची आमटी बनवण्यासाठी जे वाटण लागतं ते बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती एक तवा ठेवला आहे. तव्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं की ते मी दोन इंच खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, त्याचे असे उभे पातळ स्लाइस करून घेतले आहेत. ते या तेलामध्ये टाकून आपण याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊयात. तर हे बघा, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊयात. आता या राहिलेल्या तेलामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते टाकून तळून घेऊयात. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही डाळ शिजताना तुम्ही यामध्ये दोन कांदे टाकून घ्यायचे, ते खूप छान भाजले जातात, मग ते टाकले तरीही चालतील. आता यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा बारीक तुकडा चिरून घेतला आहे, तो टाकून फुल गॅसवरती आपल्याला याला चांगलं गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मी मस्त असं गोल्डन ब्राऊन कलरवरती हा कांदा भाजून घेतलेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊयात आणि आपण मग मिक्सरला वाटून घेऊयात. तर आता मिक्सरमध्ये हे प्रथम खोबरं टाकून आपण बारीक करून घ्यायचं आहे. माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं बारीक होतं, त्यामुळे मी एकत्रच बारीक करणार आहे. आणि वरून खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबतच तुम्हाला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून वाटायचं म्हणजे चांगलं वाटलं जातं. माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर मी दोन चमचे पाणी वापरून हे असं मिश्रण आपलं वाटून घेतलेलं आहे. वाटण तयार आहे. आता आपण कटाची आमटी बनवण्यासाठी घेऊयात. कटाची आमटी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेत आहे. तेल आपलं चांगलं तापलं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये फ्रेश कढीपत्ता टाकायचा आहे दहा ते बारा पाने. आणि जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते सगळं वाटण आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि याच्या गुठळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत असं सतत हलवत हलवत, आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जी डाळ शिजवलेली असते त्यामधली अगदी दोन चमचे डाळ टाकायची आहे, खूप छान टेस्ट येते. दोन चमचे घरगुती काळं तिखट, नसेल तर कांदा लसूण मसाला वापरा.
आणि एक मोठा चमचा इथे मी सांबर मसाला वापरलेला आहे, नसेल वापरायचा नाही वापरला तरीही चालेल. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर अशी फोडणीला टाकायची, म्हणजे फोडणीमध्ये कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो. आता चांगलं मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर बघा मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास भरून गरम पाणी ओतायचं आहे. अगोदर मी गरम पाणी का ओतलं ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. आणि आता याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये येळवणी आपण जे घेतलं होतं ते ओतायचं आहे. तर आपण अगोदर येळवणी का ओतलं नाही तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. जर आपण येळवणी ओतलं असतं तर आपली कटाच्या आमटीला जसा पाहिजे तसा कट आला नसता आणि आपली कटाची आमटी पांढरसर अशी दिसली असती. तुम्ही पाहू शकता मस्त असं घट्टसर येळवणी आपलं निघलेलं आहे. आता यामध्ये थोडा अर्धा ग्लास पाणी टाकून मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेते. कटाची आमटी खूप घट्ट नसते, पातळ कटाची आमटी असते. तर बघा आता मी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घेते. तर थिकनेस पाहू शकता भाजीची तुम्ही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक तुकडा गुळाचा टाकून घ्यायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे पण टेस्ट खूप छान येते. आता गॅस फुल करून आपण याला एक उकळी काढून घेऊयात. तर बघा मी फुल गॅसवरती याला एक उकळी काढून घेतली आहे आणि सात ते आठ मिनटं आपण कमी गॅसवरती शिजवून घेऊयात. तर सात ते आठ मिनटं मी याला शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता कट खूप छान आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या कटाच्या आमटीला रंग पांढरा पडलेला नाही, अगदी लाल भडक असा रंग आलेला आहे. आणि तर्री देखील तुम्ही पाहू शकता आणि भाजीची थिकनेस तुम्ही पाहू शकता. मस्त अशी पुरणपोळी सोबत खायला कटाची आमटी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला मला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.